दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो आणि माझ्या पोवाड्याला सुरुवात करतो. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम. भल्या भल्यांना फुटलाय घाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम. याला कोण घालील सेन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यांना विडा उचलला. नवतेच अफजल खान, नवतेच अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोड दळ पायदळ, फौज फाटल येई बक्कळ. अंगी दहा हत्तींच बळ, पाहणारा कापे चळचळ, पाहणारा कापे चळचळ. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर. चिंतेत पंत सरदार. राजा, आपला जीव मोलाचा आहे, आपण काही दिवसांसाठी कुठेतरी अन्यस्थळी निघून जा. काय म्हणालात रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु असं भाडपणे पाहून जाऊन या मराठी जनांचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, आ, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची हो जी जी जी, करील काही कल्पना युक्तीची हो जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, आपल्या राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा जिरा रजी जी जी जिरा जिरा रजी जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होताय अंगाला, चिलखत होताय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान अडबडला. इतक्यात महाराजांनी पोट मंदी बिछवड कलला, पोट मंदी बिछवड कलला, वाघ नखांचा मारा केला, वाघ नखांचा मारा केला. टर टर पडलं पोटाला, टर टर पडलं पोटाला. तड गेला खानाचा पुतळा बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी.